कोगनोळीत वीरकुमार पाटलांचे जल्लोषात स्वागत करणार, ग्रामस्थांच्या बैठकीत ठराव, प्रमुख कार्यकर्त्यांच्याकडे दिलं नियोजन, काँग्रेसच्या नेत्याचं जन्मभूमीत स्वागत. माजी मंत्री वीरकुमार पाटील यांची कर्नाटक प्रदेश काँग्रेस उपाध्यक्षपदी नुकतीच निवड झाली आहे. या निवडीनंतर पाटील पहिल्यांदा कोगनोळी येथे येत आहेत. त्यासाठी नागरिकांच्या वतीने त्यांचे जल्लोषी स्वागत करण्याचा ठराव येथील काँग्रेस कार्यकर्त्यांच्या बैठकीत घेण्यात आला. कोगनोळीत आपला नेता येत आहे, त्याचं स्वागत जल्लोषात झालं पाहिजे, यासाठी मोठी तयारी सुरू झाली आहे. प्रथमच सीमा भागात पक्षानं मोठी जबाबदारी टाकली आहे, त्यामुळे गावात प्रत्येक कार्यकर्त्यांनी स्वागताची तयारी सुरू केली आहे. या बैठकीत स्वागत रविकुमार नवाळे यांनी केले. यावेळी बोलताना माजी तालुका पंचायत सदस्य बाळासाहेब कागले म्हणाले, पाटील यांना मिळालेल्या या पदामुळे निपाणी मतदारसंघातील काँग्रेस कार्यकर्त्यांना नवे बळ मिळाले असून त्यांच्या स्वागताची जोरदार तयारी करण्यात आली आहे. पाटील हे दुपारी 3 वाजता निपाणी येथील शासकीय विश्रामगृह येथे व तेथून सायंकाळी 6 वाजता कोगनोळी येथे येणार आहेत, तर संध्याकाळी 7 वाजता पुन्हा बेंगलोरला रवाना होणार आहेत. यावेळी PKPSचे चेअरमन अनिल चौगले, प्रशांत पोवाडे, शिवाजी नाईक, बशीर गडवाले, ग्रामपंचायत सदस्य संजय गुरव, समीर मोमीन, अमर विटे, सातापा आवटे, संजय डूम, बाबासो कांबळे, पांडुरंग मोरडे, सचिन माने, अनिल पाटील, मनसूर शेंडुरे, सुनील पाटील, बुद्धिराज घस्ते, बाबासो कांबळे, प्रल्हाद पाटील, रामचंद्र डोंगळे आदींसह मान्यवर उपस्थित होते. आभार PKPSचे संचालक जगन्नाथ खोत यांनी मानले. MAHANKARYA NEWSसाठी कोगनोळीहून अनिल पाटील.